नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत Ichalkaranji news time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बिबट्याच्या सतत वावरामुळे कुंभोज दानोळी रस्त्यावरील शेतकरी भयभीत. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज दानोळी रस्त्यावरील शिंदेवाले, पांडव, कोळी, घोदे, पोहेकर व कुंडले यांच्या शेतजमिनी परिसरामध्ये मागील महिन्यापासून बिबट्यांचा वावर सुरू आहे. सततच्या हालचालीमुळे शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाकडून योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. 16 सप्टेंबर रोजी पोहेकर यांच्या गोट्यात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये बिबट्याचा स्पष्टपणे वावर दिसून आला होता. त्यानंतर वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पाहणी केली. मात्र 29 सप्टेंबर रोजी पुन्हा एकदा बिबट्याचा प्रथमेश कुंडले या शेतकऱ्याच्या निदर्शनास आला. शेतीत म्हशी चारताना कुंडले यांना हाडाचे सापळे आढळून आले. संशयित आल्याने त्यांनी परिसरात पाहणी केली असता बिबट्या काही अंतरावर असलेला दिसला. त्यांनी प्रसंग सावधान राखत तेथून पळ काढून जीव वाचवला. बिबट्याच्या सतत वावरामुळे शेतकरी भयभीत झाले आहेत. वन विभागाचे अधिकारी मंगेश वंजारी यांनी सदर परिसरात गस्त घालत असताना त्यांना बिबट्या दिसला. नंतर त्यांनी ड्रोनच्या साहाय्याने परिसराची पाहणी करून खात्री केली. या पार्श्वभूमीवर परिसरातील शेतकऱ्यांनी एकत्र येत करवीर वन क्षेत्रपाल नंदकुमार नलवडे यांना निवेदन दिले. बिबट्याचा बंदोबस्त करावा, नागरिकांना होणारा धोका टाळावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. वन विभागाचे नलावडे, कांबळे, वंजारी व त्यांच्या टीमने घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांना सतर्कतेचे आवाहन केले. लहान मुले, पाळीव प्राणी यांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यास सांगितले. बिबट्या भटकंती करताना असल्याने एका जागी थांबत नाही, त्यामुळे घाबरू नका, पण सावधगिरी बाळगा असे आवाहन करण्यात आले. या बैठकीस परिसरातील शेकडो शेतकरी उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत राहा.